अयोध्येतल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची अनुभूती ठाणेकरांना व्हावी यासाठी रामायण महोत्सव आयोजित केला जाणार आहे, अशी माहिती आयसीसीआरचे अध्यक्ष आणि भाजपा नेते डॉ विनय सहस्त्रबुध्दे यांनी दिली. सृजन संपदाच्या वतीनं गावदेवी मैदानात वीस ते बावीस जानेवारी दरम्यान हा महोत्सव होईल, असं त्यांनी आज ठाण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन होईल. श्रीराम जीवन दर्शन घडवणाऱ्या सत्तावीस रांगोळ्या या महोत्सवाचं आकर्षण असतील, तसंच पंधराशे अठ्ठावीस ते दोन हजार चोवीस पर्यंतचा राम मंदिर मुक्ती संघर्ष आणि मंदिर उभारणीचं काम यावर चित्रप्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. महोत्सवात डॉक्टर शंकर अभ्यंकर यांचं राष्ट्रनिर्माते प्रभू श्रीराम या विषयावर व्याख्यान होईल, तर दुसऱ्या दिवशी राम गाईन आवडी हा गीतसंध्येचा कार्यक्रम होईल. त्याशिवाय इतर कार्यक्रम होणार आहेत, असं सहस्त्रबुध्दे यांनी सांगितलं.